तर मित्रांनो, आम्हाला जायचं आहे बाहेर. तर आता आलो रात्री आम्ही बेलापूरला गाडी घेऊन. तर अजून पाठून गाडी आमच्या त्या मॅडम चेंबूरवरून येणाऱ्या होत्या, त्यात आम्ही आमची गाडी घेऊन आलो होतो बेलापूर. तर बघूया आपण आता. चला, आपल्याला जायचं आहे आता दुसऱ्या गाडीतून. तर गाडी आपली येते.
ऐसा दिया गाड़ी अभी ज्यादा है, हम लोग गए थे जब कम था. मैं लड़का लोग था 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 क्या गाड़ी में माणसं एवढी कमी बसतात.
रे
पहाड़ है ना?
पहाड़ नहीं है,
अच्छा, ये बना हुआ है. पहाड़ में से गया रास्ता बना है.
A few moments later.
तर कशा तुम्ही मजेत? मी आहे तुमचा लाडका Mahesh MI agri YouTube चॅनलवरती तुमचं हार्दिक स्वागत करत आहे. तर मी आता आलो आहे येडेश्वरी मातेच्या मंदिरामध्ये. तर आपण आता ब्लॉग स्टार्ट करणार आहे. तर चला, कशात तुम्ही मजेत? नो बघू शकता आपण येडेश्वर महादोरी आपण एंट्री करतोय. आता आपण स्टार्टिंग आता चालू करूया आपण. तर मित्रांनो, पायथ्याशी आपण आता दर्शन घेऊया पहिला आधी आणि ब्लॉग स्टार्ट करायचे आपल्याला. तर येडेश्वरी मातेचं मंदिर आहे, ते आम्ही दर्शन घ्यायला सगळे चाललो आहेत. तर पायऱ्या बघू शकता तुम्ही, तर दोनशे पाच पायऱ्या आहेत. तर आता मिसेस पण कशी चढणार आहे ते बघूया आपण, आणि सगळेच चढणार आहेत कारण एरियातले आम्ही लोक आहेत. तर चला बघूया. तर बघू शकता, चालू शकतात चालू शकतात. दोनशे पायऱ्यामुळे काय एवढं हे नाही आहे. आज देवाच्या दारामध्ये आले तरी आपण काय त्यांचा पाय सरळ होईल. ठीक आहे, चला आपण बघूया आपण.
मित्रांनो बघू मित्रांनो परडी म्हणजे परशुराम देव आहेत ना, त्याला नवस बोलला जातो. कारण नवस म्हणजे असा असतो की ज्याला कोणाला मूळ होत नाही, काही असेल काही वगैरे वगैरे असतात, ते ते नवस बोलल्यावरती ते असे पावले ठेवले जातात. तर मित्रांनो बघू शकता, मी तुम्हाला ते व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय आणि बघून घ्या ते आणि कसं आहे ते देवाचे वैशिष्ट्य आणि जागृत देव आहे. तर चला बघूया आपण, कंटिन्यू राहूया.
अहो कडक देवस्थान असं यार.
तर मित्रांनो बघू शकता बाकीचे लोक तर आले नाही आहेत, तर आपण दर्शन घेऊया. आता हे पण चालते, आमचे मॅडम तर येत नाही, असते असते येत आहेत. तर आपण जाऊया, दर्शन घेऊया आपण. आता कसं कसं आहे ते, जसं भेटेल तसे दर्शन आपण घेऊया. मित्रांनो बघू शकता बघा छोटासा बाळ बघा कसं चालतोय. चालू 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 चालवा. मित्रांनो बघू शकता इकडे आपण तर थकतो तरी पण त्याला काय बघा बघा हे मित्रांनो मला मित्र भेटला, यूट्यूबवर सबस्क्रायबर भेटलेत माझे, त्याला धन्यवाद देतो त्यांचं. आणि या बाळाला तर मी पहिले घेणार, चांगल्या पायऱ्या चढले दोन चार ते आहे सगळे. चल बाळा धन्यवाद, thank you.
सांगते तुला इथे ते टाकला दक्षिण होतं इथे तो आहे तिथं.
मित्रांनो बघू शकता एवढं आम्हाला नशीब आहे आमचं. बघू शकता इथे एकदम भारी वाटतंय, देवाच्या दारात देव येऊन बसलेला आहे. बघू शकता इकडे असं वाटतंय बाळ इथं बसलंय. आणि बघा तुम्ही, मी तुम्हाला शूट करून दाखवलंय, समजलं का ते? मी त्या परडीची हे घेऊन ये का तिथली ते.
आणि मित्रांनो बघू शकता हे परडे म्हणजे ज्याला कोणाला बाळ होत नाही या काही गोष्टी होतात ते ते नवस बोललं जातं या देवाला, ते नवस पूर्ण केलं जातं. तर बघू शकता हे असं मानलं जातं. तर दोन मिनटं मी तुम्हाला दाखवतो इथून, बघू शकता इकडे. तर मित्रांनो आपलं दर्शन झालेलं आहे. आता आता आपण जाऊया तुळजापूरला, तिथली व्हिडिओ शूट करायची आपल्याला, तो कार्यक्रम आहे. आता मला लेट झाला आम्हाला व्हिडिओ शूट करायला, तर चला जाऊया आपण. येडेश्वर देवाला हे चंदनाचं म्हणजे झाड आहे आणि हे देवाला वाहिलं जातं. तर बघू शकता इकडे या ओट्या ज्या आहेत त्या देवाला वाहिले जातात. तर मित्रांनो बघू शकता इथं या काकांचं दुकान आहे इथे, बघा इथेच पहिलं. तर या आणि इथं घेऊन जावा का असेल ते. तर मित्रांनो बघू शकता वैष्णवी प्रसाद भंडार, आणि म्हणजे इथे पण चंदनाचंच ओट्या व्हायला जातात. तर आपण त्या जाणार जाणून घ्या. दादा मला हे सांगाल, ऐकलं काय काय आहे म्हणजे हे तुम्ही ओटी ताट, हां हां.
हे ताट आहे देवीच्या पूजेसाठी. पूजेसाठी हे देवीला पूजेला वटीचं सामान देतो आम्ही.
तर त्या ओटीमध्ये समजा आता फुलं आहेत, बांगड्या आहेत, चुनरी आहे, आणि हा जो झाड आहे तो कसला झाड आहे?
बांगड्या, चुनरी, दोरा,
तो चंदनाचा पाला.
चंदनचा पाला, पाला देवीच्या पादुका देवीला देवीला अर्पण करते.
हा चंदनाचा पाला कशासाठी वाहला जातो? देवीच्या पादुकावर. तर दादाने माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. चला, कल्याणी प्रसाद भंडार आहे आणि इथे पण तसंच आहे, ओटी बिटी सेम तसेच दिलेले आहेत आणि इथं पण भंडारा लाव ठेवलेलाच आहे. तर मित्रांनो जाणून घ्या. आणि या दादाचं पण दुकान इथेच आहे, इकडे पण आहेत, त्यांचं पण आहे सेम. तर मित्रांनो कार्तिकी प्रसाद भंडार इथे पण आहे. तर मित्रांनो इथे पण तसंच आहे. तर बघू शकता आपण जे जर बघितलं तशाच ओट्या आहेत, तर जाणून घ्या इथे पण. ओके,
नाही, तुम्ही जा तिकडे. नाही, मी काढतो.
दोन मिनटं. मित्रांनो बघू शकता आपले राजूभाऊ म्हणजे यांनी आपल्याला मंदिर इथलं दाखवलेलं आहे. तर तुम्हीच सांगा आता काय सांगाल मला या मंदिरातलं.
हे मंदिर असं आहे, एक जागृत देवस्थान आहे, जागृत देवस्थान आहे. याला येडा येड येडेश्वरी आई म्हणतात. तिथे हर वर्षी हर जत्रेला अशी माणसं अशी गर्दी असते की पाय ठेवायला जागा नसतो. एवढी एवढी देव देवी सत्याची आहे.
चला धन्यवाद आम्हाला माहिती दिल्याबद्दल आणि तुम्ही इथे घेऊन आल्याबद्दल तुमचा धन्यवाद पहिलं. तर चला चांगली गोष्ट आहे.
तुम्ही असं आलेत ना
आपण बघू शकता आपण चाललो आता तुळजापूरला दर्शन घेण्यासाठी. तर आपण इथलं दर्शन घेतलंय पहिलं, तर आता ते दर्शन तिकडे घ्यायला चाललेलं आहे आपण आता.
आपण येताना बंद होतं ना सगळं.
तर चला कंटिन्यू राहा, तुळजापूरला
थोड्या वेळाने निघालो तर.
हे इकडं ताई, हे इकडं राजू सासरवाडी.
आम्ही पोहोचणारच आहे थोड्याच वेळात.
तर जाऊया आपण, उशीर झालेला आहे आता आपल्याला.
या बाजूला.
क्या मीठा.
मित्रांनो, मी आता दर्शन घेतलेलं आहे, तर आपल्याला आता व्हिडिओ एंड करायची आहे. तर ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडले असेल त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. इथेच थांबतो, चला.